नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. हे बघा काय केलं आहे आपण. इथं कोंबड्यांना वर बसण्यासाठी केले असं, आणि इथं खाली शेळीचे पिल्ले राहणार आहेत आपले. आणि ही जी शेळ्यांच्या पिल्ल्यासाठी केलेली छोटी रूम आहे, ह्याच्यात पन्नास कोंबडीचे छोटे पिल्ले आणायचे एक दिवसाचे. आज ऑर्डर करणार आहोत आपण, त्यांना सवय लागावी म्हणून आज असं शिडी टाईप केले. ही ही एक दोन दिवसापूर्वी असं केलं होतं, पण कोंबड्या काही ह्याच्यावर बसल्याच नाहीत. हे असं उंच खालून जवळजवळ चार ते पाच फुटावर आहे जमिनीपासून, पण ती काही बसल्याच नाहीत कोंबड्या त्याच्यावर. म्हणून त्यांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी आणून ठेवलंय. आणि सरकुनी म्हणून इथे एक असा गज आहे, हे बघा दिसते का, असा गज ठोकलाय म्हणजे त्यांच्या वजन सरकुनी म्हणून. बघू आता वरी बसतात का कोंबड्यामध्ये घेऊन. वरी बसल्या तर बरं आहेत. मग झाडावर वरी उंच चढली होती एक कोंबडी, वर बसतात का बघू आता. यो काही काय अशा आगाव आहे. ही कोंबडीच आहे. काय सांगायचंय दादा? कुणाला सांगतोस काय? खाली कोंबड्यांना खायला बाजरी टाकली.
बसायला तर कोंबड्यावरी रणवीर. आता एक दोन तर बसल्यावर चढायला लागल्या. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.